नमस्कार मित्रांनो, आज 11 जून. आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. जोरदार ते अतिजोरदार पावसाचा इशारा काही जिल्ह्यांमध्ये देण्यात आलेला आहे, तर काही भागांमध्ये आज अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 11 जून. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच जोरदार पावसाची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढणार आहे, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कोकणासह दक्षिण महाराष्ट्रामध्ये पावसाने, मान्सूनच्या पावसाने जोर धरला आहे. काही भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अलर्ट आज देण्यात आलेला आहे. तर आपण स्क्रीनवर बघू शकता, सोलापूर, पंढरपूर तसेच इकडं धाराशिव, लातूर या परिसरामध्ये आज सकाळपासूनच जोरदार पाऊस बघायला मिळेल. कालही या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये जोर होता. आता सध्या देखील या परिसरामध्ये पाऊस चालू असेल, तर दुपारनंतर आणखी काही भागामध्ये जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, राज्यात बहुतांश भागामध्ये ढगाळ झाकाळलेलं वातावरण बघायला मिळेल. त्यामध्ये मुख्यत्वे करून पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर हलका मध्यम पाऊस बघायला मिळेल. तसेच मराठवाड्यात दक्षिण भागामध्ये नांदेडचा दक्षिण भाग, लातूर, धाराशिव आणि बीड जिल्हा ढगाळ वातावरण बघायला मिळेल. हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, रिमझिम पावसाची शक्यता आहे. अधूनमधून या परिसरामध्ये देखील जोर वाढण्याची शक्यता आहे. पुढे आपण बघणारच आहोत. नाशिक विभागामध्ये देखील मित्रांनो बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण, झाकाळलेलं वातावरण बघायला मिळेल. काही काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. दुपारनंतर पाऊस नाशिक विभागामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये वाढणार आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. इतरत्र नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मनमाड, वैजापूर, नाशिकचा आसपासचा परिसर, सिन्नर, निफाड या सर्व भागामध्ये ठीक विखुरलेल्या स्वरूपात थोडंसं वातावरण जरी असले तरी पण सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये निर्माण होताना बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस तर तुरळक परिसरामध्ये मध्यम पाऊस देखील बघायला मिळू शकतो. मालेगाव, धुळे तसेच बोपखेल, इकडे नवापूर, चिमताणे, धोंडाईचा, शिरपूर, नंदुरबार, शहादा या परिसरामध्ये देखील बहुतांश भागामध्ये सर्वदूर असे दुपारनंतर हलक्या पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. परंतु हा पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळेल. पश्चिम पट्ट्यामध्ये नवापूर, औवा वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. धुळे जिल्ह्यामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. दुपारनंतर ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता. छत्रपती संभाजीनगर तसेच इकडे हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये देखील दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात इकडे वातावरण बघायला मिळेल. ठिकठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत काही भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. सर्वाधिक पावसाचा जोर आज राहणार आहे. ज्या भागाला रेड अलर्ट आहे, अतिवृष्टीची शक्यता आहे, जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. तो भाग म्हणजे आपण स्क्रीनवर बघू शकता सोलापूर, सोलापूरचा दक्षिण परिसर, सोलापूरचा आसपासचा भाग, तसेच इकडं तुळजापूर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार तर काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. सकाळपासून कालपासूनच या भागांमध्ये जोर वाढलेला आहे. तर दुपारनंतर देखील या परिसरामध्ये भाग बदलत जोरदार ते काही ठिकाणी अतिजोरदार तर काही भागामध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. सर्वाधिक पावसाचा जोर राहील. पुणे विभागामध्ये इतरत्र हलक्या पावसाची शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये देखील हलका पाऊस बघायला मिळेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात पश्चिम परिसरामध्ये, मराठवाड्याचा पश्चिम भाग यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. उत्तर कोकणामध्ये ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. उत्तर कोकण पट्टा, संपूर्ण कोकण विभागावर एक हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे, त्यामुळे पावसाचा जोर इथे कायम राहणार आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी पावसाचा जोर आहे तो अधिक राहील. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार तसेच पश्चिम पट्टा उत्तर महाराष्ट्राचा या परिसरामध्ये हलका मध्यम पाऊस दुपारनंतर बघायला मिळेल. बऱ्याच ठिकाणी पावसाचे वातावरण राहील. संध्याकाळपर्यंत या परिसरामध्ये थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात आणि कमी प्रमाण आहे या भागामध्ये पावसाचं. तर नागपूर विभागामध्ये संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे, त्यामुळे चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडाऱ्याच्या काही परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. याविषयी डिटेल अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मित्रांनो सकाळपासूनच ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. दक्षिण भागामध्ये सकाळपासूनच हलका मध्यम पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल. दुपारनंतर देखील ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. दक्षिण परिसरामध्ये अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. उत्तर परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, ठिकठिकाणी पावसाची शक्यता. ही होती आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.